हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? अं, हे बघा, आम्ही गेलो होतो मॉलमध्ये आणि आमच्या मायराला आम्ही खूप सारी शॉपिंग केली.
क्रिसमससाठी.
क्रिसमस, आता आम्ही क्रिसमस, आमचं क्रिसमस असतं ना, मग आम्ही क्रिसमसला खूप सारी शॉपिंग केली आहे. मायरा दाखवू बघ तुझे कपडे. बघ, आमच्या मायराला आम्ही खूप खूप छान असे जॅकेट आणले, छोटे छोटे स्कर्ट आणले, छान आहेत मस्त. आणि तिकडं तिकडं बसली माझी जाऊ आणि माझी मुलगी. त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, मग मी त्यांना नाही घेणार.
बघ की.
थांब, तुम्हाला दाखवू का? खूप छान छान आहेत. आमची मायरा तर तयारीतच आहे बघा ना, कपडे घेऊन ती खुश आहे, जास्त खुश आहे, तिला कपडे आणले ते म्हणून. दाखव, थांब थांब, मी खाली बसते जरा. हम्म. दाखव का मायरा? बघा, आत्ताच माझं जेवण झालं, जेवण करून मी बसले होते असंच टाइमपास करत. आणि मी एवढी गोरी नाहीये बरं का, मी फिल्टर लावले म्हणून मी तुम्हाला एवढी गोरी दिसते. हे बघ, दाखव. हे ही तर घालायलाच लागली, हिला म्हणलं नुसतं दाखव तर. थांबा, हे बघा,
घालूनच तुझं स्टाईल दिसते. अगं बाई, हे फिल्टर मध्ये दोघांच्या बाळा दिसायला लागलं.
असं स्टाईल आहे बघा. फिल्टर छान नाही का? फिल्टर मध्ये मी किती गोरी दिसते. गोरी म्हणजे मी आहे गोरी, फक्त
मी नॅचरली गोरी, तू माहित नाही.
काही नाही, नॅचरली गोरी मी पण तशीच. म्हणजे मी एवढी गोरी नाही की जेवढी फिल्टर मध्ये दिसते तेवढी. ते ते पोरीचं चाललंय गोंधळ, ती तशीच रडत असते.
हे पण जॅकेट आहे बघ हे.
हे बघा, हे पण चांगलं, हे बघ, हे किती हे किती सुंदर आहे.
ए हे किरकिरी लागे.
हे बघा, दाखवू का? जाऊ दे, ती बसली आता, ती रडत असते.
हे एक हजार सहाशेच होतं.
तुला काही किंमत सांगायला लावली का? तू दाखव तुझे कपडे फक्त, दाखवते. बघा,
अशी ब्लॉगिंग बनवतात बोलून.
चला आता व्हिडिओ स्टॉप केला तर जरा मला हसायला आलं होतं त्याच्यामुळे. हा, बघ, दाखव कपडे. हे बघा, हे एक आणले. म्हणजे तिने चांगली शॉपिंग केली बारा तेरा हजार रुपयाची, तिने असेच पैसे वेस्ट केले ते. तिचं काय, ती जाते तर मग अशीच अशीच करते नाटकं. हे बघा, ही एक आणली बॅगी जीन्स, बॅग.
टॉप आहे बघ ह्यो.
आमच्या मायरा, मायराची चॉईस खूप छान आहे. मायरा खूप छान छान कपडे घालते. हे बघा बघा, तिकडून माझी पोरगी पण म्हणते
हे फ्रॉकच्या आतलं आहे.
काय.
हे फ्रॉक मध्ये आत घालायचंय
माझ्या व्हिडिओमध्ये आयु असतो ना, आयांश, आयांश, आयांशची बहीण आहे ही मोठी मायरा.
आणि स्कर्ट.
स्कर्ट घेतले. आणि आज माझी टिकली पडली कुठेतरी,
आणि ते फ्रॉकच्या आतलं दाखवलं होतं हे,
टिकली पडली माझी.
तर हे त्याच्या बाहेरचं आहे बघ.
बघा आता हे जे नुसतं बघा. अगं बाई, हे कुठले?
हा, ह्याच्या बाहेरचं आहे.
हे सेम आहे का ते स्कर्ट?
काय आणि हे पण एक स्कर्ट आहे.
बघा, काहीतरी कपडे आणले ते आपलं टायरचं नसतं का काळं, हे तसले.
अगं चाची, फ्रॉक आहे हे, ह्याच्या आत घालायचंय.
छान आहे तुझे कपडे. तर चला आता मायराचं कलेक्शन लय मोठं आहे, आता मी मोठा व्हिडिओ काढून त्याच्यात दाखवेन. चला बाय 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 सगळ्यांना, गुड नाईट.